महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्याकरिता महावितरण कडून योजना अंमलात आली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे वीज बिलांच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी फायदा होणार भी एक आहे या अंतर्गत वीज विलंब सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणच्या वेबसाईटवर ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल